akola शहरातील 320 वर्ष पुरातन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्त पहाटे महापूजा संपन्न झाली. श्री विठ्ठल मंदिर अखंड हरिनाम सप्ताह मंडळाचे सर्व सेवाधिकारी श्री कृष्ण शर्मा व सौ अर्चना शर्मा यांच्या हस्ते विधिवत अभिषेक पूजा संपन्न करण्यात आली. या प्रसंगी मंडळाचे व्यवस्थापक रमेश अलकरी, प्रवीण वाणी, आनंद उगले, यशोधन गोडबोले व इतर विश्वस्त मंडळाचे सदस्यही उपस्थित होते. आषाढी निमित्त श्री विठ्ठल मंदिर येथे मागील 91 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. आषाढीला भव्य यात्रेचे आयोजनही करण्यात येऊन या पंचक्रोशीमधील भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. सप्ताहाच्या समाप्तीनंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे भव्य शोभायात्रा शहरातून निघते.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.